वणी बस स्थानकात उभी असलेल्या बसच्या इंजिनने अचानक पेट घेतल्याने बसमधील 27 प्रवाशांना सुखरूप खाली उतरवून आग विझवण्यात आली. वणी बस स्थानकात सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास नाशिकहून कळवणकडे जाणारी एसटी महामंडळाची पिंपळगाव डेपोची बस क्रमांक MH 14 BT 3761 Wani बस स्थानकात उभी असताना बसच्या इंजिनला अचानक आग लागली. बस चालक बाबाजी लक्ष्मण गवळी यांनी प्रसंगावधान राखत बसचा स्विच बंद केला. बस वाहक ज्योती नाडे यांनी बसमध्ये असलेल्या प्रवाशांना खाली उतरवले. त्याच दरम्यान बसला इंजिनच्या खालच्या बाजूने मोठ्या प्रमाणात धूर येऊन इंजिनने पेट घेतलं. बसमधील फायर सेफ्टी सिलेंडर अकार्यक्षम असल्याने चालू झाले नाही. गाडीचा गिअर सटकून गाडी न्यूट्रलला होत मागे जाऊ लागली. त्यावेळी गाडी पूर्ण रिकामी होती व गाडी मागे कुठलीही गाडी व प्रवासी नसल्याने मोठा अनर्थ टळला. त्यावेळी या ठिकाणी उपस्थित तुषार शर्मा, वर्तमानपत्र विक्रेते सुनील महाले, वणी बस स्थानकातील वाहतूक नियंत्रक के के चौरे व चालक गवळी यांच्यासह उपस्थित प्रवासी व स्थानिक नागरिकांनी प्रसंगावधान राखत गाडीच्या चाकाखाली मोठा दगड टाकून गाडी थांबवली. बसमध्ये चालकाने ठेवलेल्या पाण्याच्या कॅनने पाणी टाकून विझवण्याचा प्रयत्न केले, परंतु आग विझली नाही. बस स्थानकात असलेल्या प्रवाशांनी धाव घेऊन वाळू, माती, पाणी टाकून आग विझवली. बस चालकाचे सीट व डॅशबोर्डचा भाग जळून खाक झाले. याबाबत माहिती बस चालक यांनी दिली.
गाडी नाशिक टू कळवण अशी चाललेली असताना वणी स्टँडला असताना एकदम खालून इंजिनपासून खालून पेट घेतला, वरती धूर निघण्यास सुरुवात झाली. मी ताबडतोब स्विच ऑफ करून ते फायर गेट चालू करण्यासाठी गेलो, ते काही चालू होईना म्हणून आजूबाजूचे लोकांनी वाळू माती टाकून इंजिनवर तर त्यांनी पण विझाना. मग पाठीमागे 5 लिटरची कॅन भरेल असताना ती उचलली व जिथं आग लागली तिथं ते पाणी टाकलं व आग विझवण्यात आली. आग विझली. मग नंतर थोडे शांत झालं, नंतर परत 5 लिटरचे कॅन भरून आणून परत ओतली, मग गाडी विझली. दोन गाडीमध्ये 27 प्रवासी होते. प्रवाशांना सुखरूप खाली उतरून दुसऱ्या गाडीत वर्ग करून देण्यात बसवण्यात आले.
या बसमध्ये 27 प्रवासी होते. सुदैवाने यात कुणीही जखमी झाले नाही. बसचे नुकसान झाले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.